राणे, मला 100 रुपये दे की दारू प्यायला.
तुझा मुडदा बशिवला तुझा. तू रोजच दारू पिऊन येतो ना, अजून 100 रुपये मागतोय दारू प्यायला. काम नाही धंदा नाही, ती पाटील पाचत्यात आणि तो पेत बसतो.
तू मला शिव्या देऊ नको, ते पाटील माझं काळीज आहे, काळीज.
हिरडीच्या.
तू सोड मला, सोड. आणि तुला एकदाच सांगतो, तुझ्या जाग्यावर दुसरं कोणी असतं ना तर हेच मारून टाकलं असतं, पण तू बायको आहे म्हणून गप्प बसतोय मी.
मी पण ना आता ते पाटलांची तक्रार त्या प्रिया मॅडम कडेच घेऊन जाते.
जा, त्या प्रिया मॅडमच्या बापाला घाबरत नाही आणि तुझ्या बी बापाला घाबरत नाही.
अरे वा, प्रिया मॅडम आज इकडे?
हो, यांना गाव दाखवायचं होतं.
अरे ग्रामसेवक मॅडम नमस्ते. काय म्हणता?
काही नाही, असंच आलो होतो फिरत फिरत.
बर मॅडम, ही शिवसृष्टी आहे, आमच्या कनेरी गावचं सर्वात सुंदर पर्यटन स्थळ आहे.
हो ना, छान आहे. आणि एक कानावर आलो होतं.
काय हो?
ते तुक्याची काय भानगड आहे नक्की?
तो क्या माझा डावात आहे का हो?
अहो, तुम्ही त्याला दारू पाजताय, त्याची बायको आली होती माझ्याकडे भांडायला.
अहो ती बाई लय आगाव आहे, कशाला तिच्या नादी लागता?
अहो, कोणती बाई सहन करी नवऱ्याने दारू पिलेली? तुम्ही त्याला पाजताय आणि ते भांडतायत दोघे.
हो का मॅडम, गावचं पाटील आहे आम्ही, कुणाची कुठं हाणायची पाटलांना सांगायची गरज नाही.
प्यारी समझ गई.
बरं, निघू का आम्ही आता?
हा, त्यांना व्यवस्थित गाव फिरून दाखवा. ओके, नाही मध्ये मध्ये ढवळत जाऊ नका मॅडम.
चालू दे तुमचं.
ए पोरांनो, तुम्हाला ऍक्टिंग शिकायची का रे?
हो हो.
शिकायची ना? तुम्ही मला ओळखले का मी कोण आहे?
नाही.
आर बाबा शेठ आहे मी, बाबा शेठ. मी ऍक्टिंग शिकवतो. बाबा शेठ माहिती आहे ना? अरे भाऊ कदम स्वतः माझ्याकडे ऍक्टिंग शिकायला येतोय.
अहो तुमच्याकडे तरी ऍक्टिंग शिकाय येत असलं तरी आमच्या घरी जेवाय होता तो.
काय बोलतो हा?
तो तर आमच्या घरी झोपायला तर गोजडीत.
गुदडीत.
गुदडीत.
अरे तुझ्याकडे तरी झोपायला होता, मी तर त्याला बोलवलेला. माझं त्याचं लय मोठं कॉन्टॅक्ट आहे. तू डान्सर आहे, तुला काय कळतंय?
ए यार, तुम्हाला शिकायचंय का नाही सांगा, शिकायचंय का?
शिकायचं.
तुम्ही काय शिकायचं लायक दिसत नाही. चला उठा.
त्याला रे या डंगराच्या नादीला काय लागतं?
आम्ही करतो थेट, म्हणच गाव म्हणतं आम्हाला बाबा शेठ. बाबा शेठ म्हणलं की या गावची शान, पाटील म्हणलं की या गावची घाण. असं आम्ही नाही म्हणत, या गावची सर्व जनता म्हणते.
आईला ह्या मातीने बी 5 वर्ष इमान राखले आणि ह्या तुक्याने बी 5 वर्ष इमान राखले. आता सत्ता बदल झालीच पाहिजे आणि पाटलाला निवडून आणलंच पाहिजे. पाटलाचं चिन्ह आहे वळू आणि ह्यो तुक्या बी हाय वळू.
अगं प्रियाताई, आज खूप छान दिसते आणि खूप खुश आहे, काय झालं?
Thank you. अगं खासदार महेश दादा देवकाते पाटील आहेत ना, त्यांचा मला फोन आला होता आणि आता कन्हेरीमध्ये जे इलेक्शन चालू आहे ना, त्याच्या सरपंच पदासाठी त्यांनी माझं नाव सुचवलंय. सो खुश तर मी असणारच.
अरे वा.
किती छान.
अगं पण ते पाटील पण उभे आहेत ना, त्यांना कसं वाटेल तू उभी राहते म्हणून?
अगं त्यात वाटायचंय काय, हे बघ, त्यांच्या विरोधामध्ये कोण ना कोण उभं राहणारच आहे ना, मग मी उभी राहिले तर काय झालं?
चांगली गोष्ट.
अगं पण पाटील जेवढा शान आहे ना तेवढा पोचलेला आहे, कळलं ना?
ए हॅलो, तो किती पण पोचलेला जरी असला ना तरी सरपंच झाल्यानंतर ना मी त्याला कुठं पोहोचवणार नाही त्याला कळणार पण नाही.
हा ते आहे, पण आपलं चिन्ह काय?
मग तुम्हाला माहित नाहीये?
नाही.
पतंग.
अरे वा.
बघा, तुझी पतंग तुला सांभाळावी लागेल, कारण पाटील पण काची दोरापेक्षा कमी नाहीये, कळलं ना?
हा ए हॅलो, तू माझ्या साईडने का त्याच्या साईडने? तू माझी फ्रेंड आहेस ना, मग माझ्या साईडने बोलायचं, पाटील पाटील करायचं नाही काय?
अगं तू आपल्या मैत्रिणीला साथ देणार, पाटलांना साथ देणार आहेस?
अगं मी तुझ्याच बाजूला, तू पुढे मी मागे, तसं काय नाही.
ठीक आहे.
हा.
बरं तेवढं राहून द्या, आपली पतंग उडलीच पाहिजे.
हो मग काय.
येऊन येऊन येणार कोण?
पतंगीशिवाय आहेच कोण?
बरं चला आता तयारी.
चला तयारीला लागू.
नवरा आला वेशी पाशी.
अरे बाब्या बाब्या, लगीन लगीन.
कुठे?
पायल बघतोय.
हिच्याकडे का बघतोय? हिला काय सोनं लागलंय?
बात तो सही है.
Payal I love you.
अरे काय बोलतोयस, तुला कळतंय का?
हा.
आणि कुठे चाललायस?
माझा मामा का चाललोय, माझा मामा येऊन येणार.
ए जा, कोण निवडून येते बघू.
चालतंय, आमची पण पतंग निवडून येणार. चला ग.
चला.
नवरा आला वेशी पाशी.
I love you Payal.
अरे बाब्या बाब्या, लगीन लगीन.